नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत मॉइश्चरायझिंग क्रीम, तेही एकदम कमी साहित्यामध्ये घरच्या घरी. आणि ही जर क्रीम लावली तर तुमच्या चेहऱ्यावर एकदम चमक येते आणि रिंकल्स पण येत नाही. त्यामुळे ही क्रीम संध्याकाळी नक्की लावा. घरच्या घरी बनवलेली आहे, मी स्वतः ट्राय केलेली आहे आणि मगच ही रेसिपी तुम्हाला दाखवत आहे. त्यासाठी मी तांदूळ अगोदर भिजू घातलेले आहेत. आपल्याला तांदळाचं पाणी लागणार आहे. एक तास भिजू घालायचे आहेत आणि मग भिजल्याच्या नंतर त्याचं आपण पाणी घेणार आहोत. ॲलोवेरा जेल घेतलेला आहे. ॲलोवेरा जेल नसेल तर तुम्ही झाडाची ॲलोवेरा असेल तर ती पण घेऊ शकता. मी इथे जेल घेतलेला आहे. ही क्रीम एकदा करून ठेवली तर तुम्ही महिनाभर पण लावू शकता किंवा आठ आठ दिवसासाठी पण करून ठेवू शकता. दोन ते तीन चमचे मी ॲलोवेरा जेल मी इथे घेतलेलं आहे. आता आपण जे तांदूळ भिजू घातले होते त्याचे दोन चमचे आपल्याला पाणी लागणार आहे. फक्त पाणी घ्यायचं आहे त्या तांदळाचं. तांदूळ चांगले भिजलेले आहेत. तांदळाचं पाणी घेतलं तर त्वचा आपली टाईट होण्यासाठी मदत होते. आता आपण यामध्ये गुलाब पाणी पण टाकणार आहोत. गुलाब पाणी टाकल्यामुळं स्मेल पण चांगली येते आणि त्वचा स्वच्छ राहण्यास मदत होते, म्हणून आपण इथे गुलाब पाण्याचा वापर करणार आहोत. चेहरा एकदम फ्रेश होतो गुलाब पाणी. जर तुम्ही एखादा फेस पॅक असेल तर त्यामध्ये पण तुम्ही गुलाब जेलचाच वापर करायचा. आता आपण यामध्ये मध घालणार आहोत. मध घातल्यामुळे चेहऱ्यावर चमक येते, म्हणून आपण इथे मध घालणार आहोत. ज्यांचा चेहरा एकदम ड्राय असेल त्यांच्यासाठी तर ही क्रीम खूप फायदेशीर ठरते. ही थोडीशी क्रीम लावायची आणि संध्याकाळी मसाज करायचा आणि झोपायचं आणि सकाळी उठलं की चेहरा स्वच्छ पाण्याने धुवायचा. आता तेल घातलेलं आहे मी, खोबऱ्याचं तेल घातलेलं आहे थोडंसं. आता क्रीम ही चांगली फेटून घ्यायची आहे आपल्याला. व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूल पण तुम्ही यामध्ये टाकू शकता, पण मी इथे कोणतंच केमिकल टाकलेलं नाही. एकदम घरगुती पद्धतीने ही क्रीम बनवलेली आहे, त्यामुळे याचा नक्कीच फायदा होतो.
चांगली फेटून घ्यायची आहे, रंग चेंज होईपर्यंत एकदम एकदम सॉफ्ट होते ही क्रीम. थंडीमध्ये तर अतिशय उपयुक्त अशी ही क्रीम आहे, त्यामुळे थंडीमध्ये तर तुम्ही रोज लावली संध्याकाळी तर एकदम फायदा होईल. बघू शकता कलर एकदम छान आलेला आहे आणि किती छान दिसायला पण आहे आणि सॉफ्ट झालेली आहे. संध्याकाळी लावू शकता किंवा सकाळी लवकर उठून पण तुम्ही थोडा वेळ लावून मसाज करू शकता. चेहऱ्याला पण वापरू शकता, हाताला पण वापरू शकता. खूप छान रिझल्ट आहे, त्यामुळे तुम्ही नक्की एकदा तरी ट्राय करा, तुम्हाला पण खूप आवडेल. शिवाय कसल्याही प्रकारचं केमिकल न वापरता बनवलेली आहे आपण ही. आता एका छोट्या डब्बीमध्येही आपण ओतून ठेवणार आहोत. थोडी थोडीच घ्यायची आहे आणि याने मसाज करायचा आहे. चांगला मसाज करायचा तेव्हाच या क्रीमचा चांगला रिझल्ट येतो. संध्याकाळी झोपायच्या अगोदर लावायची आणि चांगला मसाज चेहऱ्याला थोडा थोडा करायचा आणि मग झोपायचं आणि सकाळी उठलं की चेहरा धुवून काढायचा. मॉइश्चरायझर घरच्या घरी अतिशय सोप्या पद्धतीने ही वापरू शकता तुम्ही. विकत आणायची अजिबात गरज पडणार नाही. खूप छान असा रिझल्ट आहे, त्यामुळे नक्की एकदा ट्राय करून बघा. खूप सॉफ्ट दिसायला पण आहे. क्रीम आपली तयार आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा. धन्यवाद.